पुन्हा मी तुमच्यासमोर दोन विषय मांडणार आहे. अर्थातच पहिला विषय असेल तो म्हणजे नक्षत्राची प्रोग्रेस आणि दुसरा विषय थोडासा वेगळा आहे, म्हणजे थोडासा स्टोरी स्वरूपात आहे. एक त्या फॅमिली बरोबर आमचं संपूर्ण कुटुंबाविषयीची चर्चा चालू होती, त्या प्रकल्पाविषयीची संपूर्ण माहिती मी त्यांना दिली. त्यावेळेला पुढची लिंक आम्ही क्रिएट केली आणि त्याच वेळेला म्हणतो ना आपण, कहाणी में एक ट्विस्ट आता है. नमस्कार, आज एकदा पुन्हा तुमच्या समोर येण्याची संधी मिळालेली आहे आणि आज आपण आहोत ते नक्षत्र प्रकल्पावरती. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद, कारण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपले दोन्ही प्रकल्प म्हणजे नक्षत्र आणि इंद्रधनु विलेज यांची प्रोग्रेस खूप चांगली होतीये. आता कोकणामध्ये पाऊस सुद्धा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे सगळी सृष्टी हिरवीगार झालेली आहे. आणि आजचं व्हिडिओचं प्रयोजन म्हणजे आज पुन्हा मी तुमच्यासमोर दोन विषय मांडणार आहे. अर्थातच पहिला विषय असेल तो म्हणजे नक्षत्राची प्रोग्रेस आणि दुसरा विषय थोडासा वेगळा आहे, म्हणजे थोडासा स्टोरी स्वरूपात आहे. एक अशी गोष्ट आहे की ज्या गोष्टीतनं कसं स्वप्न पूर्ण झालं आणि त्या स्वप्नाचं निमित्त आम्ही कसे ठरलो हे मी तुमच्यासमोर मांडणार आहे. जो आपला पहिला विषय आहे तो म्हणजे नक्षत्राची प्रोग्रेस. नक्षत्रमध्ये याच्या आधीचा जो जो व्हिडिओ प्रतीकनी जो तुमच्यासमोर आणला होता, ज्याच्यामध्ये नक्षत्रमध्ये आम्ही काही चेंजेस केलेले आहेत आणि ते चेंजेस त्यांनी तुमच्यासमोर मांडले, ते चेंजेस मी पण तुमच्यासमोर मांडणारच आहे. पण त्याच्या आधी जी नक्षत्राची प्रोग्रेस चालू आहे त्याविषयी तुम्हाला मला काही खास करून सांगायचे ते म्हणजे माझ्या बॅक साईडला जे तुम्ही बघताय ते आपलं क्लब हाऊस आहे. म्हणजे क्लब हाऊस होणार आहे. आता क्लब हाऊसची प्लिंथ पूर्ण झालेली आहे आणि सुंदर असं क्लब हाऊस या ठिकाणी होणार आहे, ज्याच्यामध्ये एक छोटासा कॅफे त्याच्यामध्ये असणार आहे की जेणेकरून तुम्ही इथे आलात की तुम्हाला काही स्नॅक्सच्या स्वरूपामध्ये या गोष्टी इथेच उपलब्ध असतील. नक्षत्र हा जो प्रकल्प आहे, म्हणजे हा जो शिवनारी गावातला हा जो आपला प्रकल्प आहे, ज्याच्या आधी शिवनारी गावामध्ये आपला निसर्ग विहार जांबा सिटी पूर्ण झाला आणि त्याच्या बरोबर मागच्याच बाजूला म्हणजे बॅक साईडला आता आपला नक्षत्र सात एकर वरती विस्तीर्ण असा आता पसरलेला आहे. त्याची ही पहिली फेज आहे. पहिल्या फेजमध्ये सेहेचाळीस बंगले आहेत आणि या सेहेचाळीस बंगल्यांमध्ये आता अकरा बंगल्यांची म्हणजे अकरा बंगले जे बुक झालेले आहेत त्याची कामं जोरदार सुरू आहेत. याच्या आधी आपलं पहिलं पोझिशन नक्षत्रामध्ये झालेलं आहे आणि आता पुढची दोन ते तीन पोझिशन सुद्धा पाईपलाईन मध्ये आहेत.
नक्षत्र हा प्रकल्प, हा जो आपला प्रकल्प जो शिवनारी गावामधला आहे, हा दापोली आणि खेडच्या मध्यावर्ती, म्हणजे हा आता आपला जवळपास पाचवा प्रकल्प आहे. याच्या आधीचा चौथा प्रकल्प म्हणजे इंद्रधनु विलेज, ज्याला पण तुम्ही खूप उत्तमरित्या प्रतिसाद दिलात. हा नक्षत्र प्रकल्प जसं मी तुम्हाला म्हटलं दापोली आणि खेडच्या मध्यावर्ती, ज्याला तुम्ही वाकवली गावामध्ये येता त्याला वाकवली गावातून आपण आतमध्ये म्हणजे गावतळ्यामध्ये सहा किलोमीटर आल्यानंतर गावतळ्यावरनं एक टर्न साधारण एक ते दीड किलोमीटरला येतो, जिथे शिवनारी गाव आहे आणि तिथेच हा मोठा प्रकल्प होतोय. नक्षत्र हा संपूर्ण प्रीमियम आणि सुपर प्रीमियम ह्याच्यामधला आहे. माझे आधीचे जे व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रीमियम आणि सुपर प्रीमियमची संकल्पना सांगितलेलीच आहे. पण प्रीमियममध्ये आपले जे बंगले आहेत ज्याच्यामध्ये काही फॅसिलिटीज वेगळ्या आहेत, काही एक्सपोज चिरा आपण केलेला आहे जो मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मांडलेला आहे. एक्सपोज चिरा ज्याच्यावरती आपण कलरिंग नाही केलेलं आहे पण त्याच्यावरती लॅकर फिनिश केलेला आहे, अत्यंत सुंदर असा दिसतो. आतनं बंगला तुम्ही नक्षत्राचा पाहिलेलाच आहे, तुम्हाला बऱ्याच वेळेला व्हिडिओच्या माध्यमातून तो येतोच. अत्यंत सुंदर बंगला झालेला आहे आणि बंगल्यामध्ये फॅसिलिटीज सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहेत. याच्या जे ऍडिशनल अम्युनिटीज आहेत नक्षत्रमधल्या, ज्याच्यामध्ये क्लब हाऊस आहे, क्रिकेटचं टर्फ आहे, सुंदर असं नक्षत्र गार्डन आहे ज्याच्यामध्ये नक्षत्र स्वरूप ते गार्डन होणार आहे. तुम्ही या ठिकाणी निश्चितच पाहू शकणार आहात. आणि ज्याच्यामध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये जसं प्रतीकने तुम्हाला सांगितलेलं होतं की नक्षत्रमध्ये काही चेंजेस आम्ही केलेले आहेत. ते चेंजेस म्हणजे सुरुवातीला one B H K, two B H K आणि फोर बी एच के ची आपली स्ट्रक्चर्स होती, पण त्याच्यामध्ये आता थोडंसं वेगळे पण आणलंय. वन बी एच के आपण संपूर्ण काढून टाकलेले आहेत आणि त्या ठिकाणी two B H K, three B H K आणि फोर बी एच के तर आपले पहिल्यापासून आहेतच. हे इंट्रोड्यूस करण्याच्या मागचं काही कारण होतं, कारण आता प्रत्यक्षामध्ये आपण पाहिलं तर आपल्या सगळ्यांची कॅपॅसिटी आता कुठे ना कुठेतरी वाढलेली आहे, जी वन बी एच के वरनं two B H K, even two B H K वरनं थ्री आणि फोर पर्यंत गेलेली आहे. म्हणूनच काही प्लॉट्समध्ये आम्ही अमलगमेशन्स केलेले आहेत. जिथे थ्री बी एच केचं स्ट्रक्चर आहे तिथे दोन प्लॉट एकत्र केलेले आहेत. प्लॉट मोठा झालेला आहे, मिनिमम चार गुंठे, साडेतीन पाच गुंठ्यापर्यंतचे प्लॉट आहेत. त्याच्यावरती चौदाशे स्क्वेअर फुटाचं थ्री बी एच केचं स्ट्रक्चर आहे. अत्यंत सुंदर असा हा बंगला होणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरा एक कन्सेप्ट म्हणजे जो वन बी एच के बंगला होता तो काढून त्या ठिकाणी नऊशे वीस स्क्वेअर फुटाचा टू बी एच के बंगला आपण त्या ठिकाणी केलेला आहे. अत्यंत सुंदर असे हे बंगले होणार आहेत, ज्याला मोठा टेरेस आहे, कारण आता टेरेसची मागणी जास्त वाढलेली आहे. त्याच्यामुळे ह्या अमलगमेशन मधनं तुम्हाला नक्षत्र प्रकल्पापर्यंत खूप चांगल्या गोष्टी पोचणार आहेत. त्याच्यामधल्या ऍडिशनल अम्युनिटीज आणि भरपूर काही वेगळं आहे. व्हिडिओचा उत्तरार्ध म्हणजेच एक स्टोरी लाईन. ही स्टोरी लाईन म्हणजे प्रत्यक्षातला आमचा अनुभव.
अ, आजपर्यंत बारा वर्ष झाली. या बारा वर्षामध्ये अनेक अनुभव, म्हणजे अनेक फॅमिलीशी बोलल्यानंतर अ, अनेक अनुभव आले, असे अनेक किस्से तयार झाले. त्यातलाच एक छोटासा किस्सा. अ, त्यावेळेला आमचा कुटुंब प्रकल्प चालू होता. दोन हजार एकोणीसला त्या कुटुंब प्रकल्पाची सुरुवात झालेली होती आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दोन हजार वीस म्हणजे कोरोनाचा कहर सुरू झाला. अ, या कोरोनामध्ये लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन नंतर आपल्या सगळ्यांचीच मुवमेंट थांबलेली होती. आम्ही पण विचारात होतो की आता पुढे काय करायचं. पण अशाच वेळेला आपल्या सगळ्यांकरता एक पर्वणी ठरली, ती म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्मची, तो म्हणजे झूम प्लॅटफॉर्म. त्याच्यानंतरही बरेच प्लॅटफॉर्म आले असतील, पण त्यावेळेला झूम सारख्या प्लॅटफॉर्मला आपण सगळ्यांनी अडॉप्ट केलं आणि त्या झूमच्या माध्यमातून आम्ही आमच्या कस्टमरपर्यंत, रादर आम्ही आमच्या फॅमिलीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. याच्यातलाच हा एक असा छोटासा किस्सा होता, कारण आपल्याला त्याला सगळ्यांना माहिती होतं की झूम सेशन हे जे चालायचं ते पहिले चाळीस मिनिटाचं असायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला कंटिन्यू करण्याकरता पुढची लिंक क्रिएट करायला लागायची. ज्याच्यामधली पहिली जी चाळीस मिनिटं होती त्याच्याबरोबर अ, मी एका फॅमिली बरोबर बोलत होतो. त्या फॅमिली बरोबर आमचं संपूर्ण कुटुंबाविषयीची चर्चा चालू होती. त्या प्रकल्पाविषयीची संपूर्ण माहिती मी त्यांना दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी two B H K ground floor असं स्ट्रक्चर पण त्यांनी सिलेक्ट केलेलं होतं. त्यांना ते आवडलेलं होतं. मी त्यांना म्हटलं, तुम्ही बुकिंग करून ठेवा आणि ज्यावेळेला तुम्ही प्रत्यक्षात म्हणजे लॉकडाऊन उठल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही इथे याल त्यावेळेला आपण पुढची बोलणी करूया. ही चाळीस मिनिटं आणि पुढची चाळीस मिनिटं, कारण मला अ, आम्हाला पुढची सांगता सुद्धा करायची होती आणि पुढची चाळीस मिनिटाची आम्ही लिंक क्रिएट केली आणि म्हणतात ना, वही पे कहाणी में एक ट्विस्ट आया. ती जी पुढची चाळीस मिनिटाची लिंक अशी होती की त्यावेळेला ज्यावेळेला आम्ही बोलत होतो, चर्चा करत होतो, त्याच वेळेला त्यांचा चार पाच वर्षाचा लहान मुलगा तिकडे आला. तो विचारत होता आई वडिलांना की तुम्ही नक्की काय करताय, कोणाशी बोलताय, ते काका कोण आहेत, कशाविषयी तुम्ही बोलताय. हे ज्यावेळेला त्यांनी प्रश्न विचारले त्यावेळेला आई वडिलांनी सांगितलं, अरे आपण गावातल्या घराकरता त्यांच्याशी चर्चा करतोय, आपण गावात घर घेण्याचा विचार करतोय. त्या मुलांनी क्षणार्धामध्ये त्यांना सांगितलं की मला शिडीवालं घर हवंय. आता हे शिडीवालं घर नक्कीच त्यांनी कुठेतरी पाहिलं असेल आणि त्याचा तो माइंडसेट क्लिअर होता. त्यांनी आई वडिलांना सांगितलं की जर आपल्याला घ्यायचं असेल तर शिडीवालं घर घ्यायचं. मी त्यांना तिकडे सांगितलं की तुम्ही एक काम करा, आता तुम्ही बुकिंग करून ठेवा, ज्यावेळेला प्रत्यक्षात लॉकडाऊन संपेल त्याच्यानंतर आपण इथे येऊ, सविस्तर चर्चा करू, मग तुम्ही तुमचा पुढचा निर्णय घ्या. त्यावेळेला आपल्याला कल्पना होते की जसा लॉकडाऊन थोडं थोडं कमी व्हायला लागलं त्यावेळेला पासेस सुरू झालेले होते. अशाच पासेसच्या माध्यमातून ते आपल्या कुटुंब प्रकल्पापर्यंत आले, त्यांनी आपले बंगले पाहिले. त्यावेळेला आमची काही बंगल्यांची कामं सुरू होती, काही बंगले पूर्णही झालेले होते. पण तो मुलगा क्रिस्टल क्लिअर होता, त्याला शिडीवालंच घर हवं होतं.
तो मुलगा त्यांचा खरा इन्फ्लुएन्सर होता. त्याच्या त्या इन्फ्लुएन्समुळे त्या आई वडिलांनी त्यांचा निर्णय बदलला आणि त्यांनी त्याचं स्वप्न पूर्ण करण्याकरता ते शिडीवालं घरच बुक केलं. आता प्रत्यक्षात ज्यावेळेला ground floor two B H K बंगला आणि ground plus one two B H K बंगला असेल तर नक्कीच त्याच्या कॉस्टमध्ये फरक असतो, पण आई वडिलांनी पाहिलं नाही, त्याचं स्वप्न पूर्ण करण्याकरता त्यांनी ते घर बुक केलं. बऱ्याच चर्चेनंतर मी त्यांनाही म्हटलं की आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला गावाचा हा वारसा द्यायलाच पाहिजे. आज तो मुलगा ज्यावेळेला तिथे येतो, कुटुंबामध्ये मातीत खेळतो, बऱ्याच वेळेला माझ्याशी बोलतो सुद्धा, मला कधी कधी असं वाटतं की कदाचित या मुलाला पुढे सिव्हिल इंजिनियर व्हायचं आहे. माझं गाव माझं घर हे आमचं निव्वळ कॅम्पेन किंवा अभियान नाही आहे, तर ही एक आमची चळवळ आहे. आपल्या पुढच्या पिढीला गावांचा वारसाच नाही तर गावाची संस्कृती देणं हे आपलं कर्तव्य आहे. असे अनेक किस्से मी पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहे. कदाचित पुढचा किस्सा हा तुमचा असेल, पण तो किस्सा सांगण्याकरता आपल्याला भेटावंच लागेल, तुम्हाला नक्षत्राला यावं लागेल. तुमचं स्वप्नातलं घर तुम्ही निश्चितच नक्षत्रमध्ये करा, कारण आम्ही म्हणतो स्वप्न तुमची, हमी आमची. धन्यवाद.